आम मानलेला भाऊ.
मानलेला बहीण, मानलेले भाऊ, हे मानलेले बहीण भाऊ, ज्या गल्लीत काम नाही त्या गल्लीत चक्कर मारून राहिला तो, वडिलांचं पेट्रोल वाया घालवून राहिला.
हां.
अरे ते मागतही नाही आहेत तरीही त्यांना पुस्तकं किंवा नोट्स नेऊन देतात. पावसाळ्याच्या ट्रेंडमध्ये आता ते निघतात कुठं वेगवेगळ्या गड.
लोणावळा मग दोन मार्कांना राहत आहे ते की एका मार्कानं राहिला, दोन मार्कांना.
मग हां, ते तर एक नवीन गंमत आहे <laughs> की एका मार्कानं राहिला, दोन मार्क, नऊ ते दहा नाही, एक प्रश्न म्हणजे दहा हजार विद्यार्थी तुझ्या पुढे गेले.
सगळेजण लहान होते, कोरोना आला होता, दोन मिनिटात बुद्धिमत्ता असं काहीतरी टॉपिकचं नाव होतं.
माणसं एक काम दहा दिवसात करतात तर दहा माणसं तेच काम किती दिवसात करतील? तुम्ही डोळे लावून कोणताही फॉर्म्युला न वापरता लॉजिक वापरायचं आहे की यार ते कमी वालाच याचं उत्तर आहे. त्याला ते सूत्र, पाठांतर, ढमकं टमकं आणि ह्या लॉंग मेथड शिकवलेली पाहिजे.
हां, पाठांतर, रेफरन्स आणि त्या चक्रात कुठेतरी त्याच्याकडे पोतभर पुस्तकं जमा होतात. हम्म.
सगळ्यात सोपी आहे पी एस आय परीक्षा पास होणं. मुलींसाठी तर अगदी, म्हणजे मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे.
हम्म.
यू पी एस सीचं मागच्या वर्षीचा कट ऑफ बघितला तर out of two hundred G एसचा eighty सेवन, दोनशे एकवीसपेक्षा जास्त पोस्टसाठी एम पी एस सीतून एक्झाम घेतल्या जाते.
हम्म. लॅबचं एक नवीनच फॅड येऊन राहिलं की दिवसभर सकाळी उठणे, लॅबमध्ये जाणे, काय कुठं होता तर लॅबला होतो, आपण इथंच अभ्यास करत आहे, इथंच त्यांना दाढी आली, इथंच त्यांची दाढी पांढरी झाली.
ती अजूनही जगाला समजलं नाही. वय वर्ष अठ्ठावन्न साठपर्यंत नोकरी मिळवण्यासाठी जर तुम्ही दोन पाच वर्ष देताय, सगळं संपल्यासारखं वाटतं आणि गव्हर्नमेंटची नोकरी नाही लागली तर मग काय करायचं?
हम्म. हम्म.
तो that is plan बी. अभ्यास तुमच्या आयुष्यातला एका साईडला, तुमच्यातल्या असणाऱ्या स्किल एका साईडला.
बरोबर, राईट. स्पर्धा परीक्षा करणारे जे विद्यार्थी असतात हे मटेरियल थोडं वेगळं असते, प्रत्येकाला वाटते.
बरोबर.
फिफ्टी पर्सेंट काहीतरी ठुकरा के मेरा प्यार आणि आणखी मला समाजसेवा करायची आहे.
वाय हो. आणि तो सहज उठला आणि दहावीत चांगले मार्क भेटले, आता काय करायचं आहे तर बाबा मला एम पी एस सी करायचं आहे. मग ते येणं, ते ॲटिट्यूड, ती लकब, तो अधिकाऱ्यांचा तो तोरा, किंवा व्हिडिओजमध्ये रीलमध्ये आजकाल बघतो आपण, मग आपले रील बनतील.
हम्म. रील बघून येतात पोरं.
मला आयुष्यात एकही गणपती नाही, देवी नाही, ईद नाही, सण नाही, होळी, सगळ्यातला तुम्ही घरी नाही आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही I S आहे, ते एक तीस ते चाळीस लाख लोकसंख्येचा प्रत्येक डिसिजन, म्हणजे रात्री झोपतानाची सुरक्षापासून जरी एस पी साहेब आहेत तिथं तरीही ते कलेक्टर साहेबांनाच घ्यावी लागते.
हम्म. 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 दिवाळी होती आणि तुम्ही दुपारी तीन वाजेपर्यंत कंटिन्यू आमचे लेक्चर घेत होते.
हो.
आपण जसं मार्केटमध्ये गेल्यावर बघतो की पहिले सरांचा नंबर फ्लॅश होते आणि नंतर मग लेक्चर चालू होते. पंधरा पंधरा तास दिवसातले कंटिन्युअस लाईव्ह लेक्चर राहायचे सरांचे.
सेमिनार जे होतात ना, त्या सेमिनारमध्ये हे व्हायला पाहिजे ना की बा वारुळकरचा एवढा मोठा क्लास आहे, त्यानं एवढे मोठे अधिकारी घडवले, मग तुम्ही आता माझ्याकडे या, मी तुम्हाला घडवतो.
हम्म. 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 हम्म.
पण आम्ही भंगार लोक घरी पाठवून देतो. उठसूट स्पर्धा परीक्षा, उठसूट स्पर्धा परीक्षा.
म्हणजे
You want to become a officer, behave like a officer, act like a officer, think like a officer. घायल तो यहाँ हर एक परिंदा है, घायल तो यहाँ हर एक परिंदा है, लेकिन जिसमें फिर से उड़ने की ताकत है वही जिंदा है.
सुरुवात तिथून. हां, परिंदा आहे वही जिंदा है.